नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या प्रारब्धवंशात जे आहे तेच का होते यावरच आधारित एक छोटीशी कथा आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, लग्न, पैसा, मरण, अन्न, जन्म हे ज्याचे जिथे असतील तिथे ओढून घेऊन जातात. रावणाने मुलगी झाल्यानंतर ब्रह्मदेवांना विचारले, या मुलीचे लग्न कोणासोबत होणार आहे? ब्रह्मदेवाने कुंडली पाहून सांगितले, समोर लहान झाडूवाला मुलगा दिसतो आहे, त्याच्याबरोबर होणार आहे. रावणाला राग आला, माझी मुलगी या झाडूवाल्याला द्यायची शक्यच नाही. आणि रावणाने नोकरांना सांगितले, याला समुद्रात फेकून द्या. नोकरांनी त्याचा अंगठा कापला व त्यास समुद्रात टाकला. तो मुलगा वाहत वाहत एका बेटावर पोहोचला. तिथला राजा वारला होता. लोक हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्यामागे फिरत होते. हा मुलगा दिसल्याबरोबर हत्तीने त्याच्या गळ्यात माळ घातली. लोकांनी त्यास त्या बेटावरचा राजा म्हणून स्वीकारले. मुलगा वयात आला. रावणाची कन्या उपवर झाली. बेटावरचा राजा म्हणून रावणाने आपल्या मुलीचा विवाह त्या मुलासोबत लावून दिला. रावणाने पाहुणचाराकरिता एकदा जावयास बोलाविले. रावण म्हणाला, ब्रह्मदेव पण हल्ली खोटं बोलतात. त्यांनी मला सांगितले होते माझ्या मुलीचे लग्न झाडूवाल्याच्या मुलाबरोबर होणार म्हणून, पण आपण तर राजकुमार आहात. जावई म्हणाला, माफ करा मामा, मी तोच मुलगा आहे. पायाचा अंगठा दाखविला. मग रावणास खात्री पटली, या ब्रह्मदेवाच्या गाठी असतात. दोन म्हणजे पैसा, ज्याला ज्या ठिकाणी मिळायचा त्या ठिकाणीच मिळतो. मरण, ज्याचे मरण जिथे असते तिथेच येते. आता या मरणावरच आधारित एक कथा बघूया. तर मंडळी, एकदा गरुडाची आई आजारी पडली. सर्व येऊन भेटत होते. गरुड रोज संध्याकाळी आईस विचारी, आज कोण कोण आले होते? आई सर्वांची नावे सांगत होती. एकदा यमराज आले व भेटून गेले, पण जाताना हसले. संध्याकाळी गरुडाने आईस विचारले, आज कोण आले होते? आई म्हणाली, आज यमराज आले होते, पण जाताना हसले. गरुडास शंका आली, का हसले असावे? त्याने आईस उचलले व जंगलातील झाडाच्या खोडात ठेवले. यमराज दुसऱ्या दिवशी तिथेही आले. यमराजांना गरुडाने विचारले, आपण काल माझ्या आईस पाहण्यास आला होता, त्याबद्दल मी आपला आभारी आहे, पण जाताना आपण हसला का? यमराज म्हणाले, आपल्या आईचा मृत्यू या झाडाच्या खोडात असताना अद्यापि घरात कशी, म्हणून मी हसलो होतो. त्यावेळी गरुडाची आई झाडाच्या खोडात वारली होती.
तर मंडळी, या कथेचं तात्पर्यच हे की काहींचा मृत्यू एस टीत, काहींचा रेल्वेत, काहींचा विमानात, काहींचा पाण्यात, काहींचा रस्त्यावर, हे सर्व काळाच्या हातात आहे. पण काळाचा सूत्रधार मात्र परमात्मा आहे. आपण सर्व एकत्र आलो आणि हा तुम्ही व्हिडिओ पाहताय, हे पण एक प्रारब्धच आहे, हे कायम लक्षात ठेवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.